गणपती बाप्पाच्या मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न विचारूयात. आपण जी आरती म्हणतो, सुख करता दुःख हरता, ती कोणी लिहिली आहे?
काय कल्पना नाही ना ते.
ठीक आहे, काही हरकत नाही. दुसरा प्रश्न त्यांना जमलेला नाही. तिसरा प्रश्न घेऊयात. अथर्व शीर्ष जे आहे आपण जे म्हणतो, तर ते कोणी लिहिले?
कल्पना नाही, ते पाठ आहे त्याचं, पण कल्पना नाही ते लिहिलंय कोणी आहे एवढं माहित नाही.
ठीक आहे, आपण एक सोपा प्रश्न घेऊयात. जे अष्टविनायक आहेत, तर त्यातील 5 गणपतींची नावं सांगता येतील?
सांग की. थेऊर, लेण्याद्री, रांजणगाव,
रांजणगाव,
3 गणपतींची नावं सांगा.
पाली, पालीचा गणपती, सिद्धिविनायक, सिद्धटेक.
सिद्धिविनायक कुठला आहे?
झाले ना, सिद्धिविनायक आहे ना.
आणखीन एक प्रश्न घेऊयात, सोपा प्रश्न आहे. पुण्यातील जे 5 मानाचे गणपती आहेत, ओळीने नावं सांगता येतील? मॅडम तुम्ही सांगा.
पहिला कसबा, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा.
केसरीवाडा.
तर 3 प्रश्नांची या फॅमिलीने बरोबर उत्तरं दिली आहे, त्यामुळे त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरी यांच्याकडून आपण एक गिफ्ट देणार आहोत, ते म्हणजे हे खव्याचे मोदक.
Thank you.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.